नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. संपादक बळीराम बोडकेसह लातूर जिल्हा प्रतिनिधी बाळया स्वामी यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. स्वामी विवेकानंद वाचनालय, कामखेडा ता. रेणापूर, जिल्हा लातूर येथे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. संस्थेचे संस्थापक सचिव श्री बळीराम बोडके यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कामखेडा गावचे सरपंच डॉक्टर राजकुमार पाटील आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि जिल्हा परिषद शाळेचे कर्तव्य दक्ष मुख्याध्यापक श्री जाधव सर, घोडके सर व सहकारी प्रभात फेरी सह आणि वाचनालयांचे संचालक श्री वसंत सूर्यवंशी, श्री भगवान सूर्यवंशी, श्री दत्ता भाले, श्री शिवाजी नवटाके, श्री केशव पाटील तसेच गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात हजर होते. कामखेडा गावात खेळीमेळीन क्रमशः शिव विद्यालय, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, ग्रामपंचायत पुढे व्हेटरनरी दवाखाना करून प्राथमिक आरोग्य केंद्र यांचा ध्वजारोहण करण्यात आला. आपण पाहत आहात प्रतिनिधी बाळया स्वामी यांचा स्पेशल रिपोर्ट. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचे बातमीपत्र. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.